हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आपण अशा समस्येवर बोलणार आहोत किंवा या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला काही अशा टिप्स देणार आहेत ज्यामुळे प्रत्येकाच्या बाथरूम आणि टॉयलेटमध्ये, म्हणजेच आपल्या घरामध्ये जे बाथरूम आणि टॉयलेट असतं त्यामध्ये ही समस्या हमखास जाणवत असते. त्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. तर काही 2-3 टिप्स मी तुम्हाला इथे देणार आहेत. तर त्या टिप्सच्या आधारे आपला हा प्रॉब्लेम जो आहे तो नक्कीच आपण कमी करणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसात बाथरूम आणि टॉयलेटमध्ये हमखास हा प्रॉब्लेम आपल्याला येतो, जो म्हणजे गोम आणि जे गांडूळ असतात ते हमखास आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये दिसत असतात. तर यावर आज आपण सोल्युशन बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला एक 4-5 टिप्स मी इथे तुम्हाला देणार आहे, ते आपल्याला डेली बेसिसवर करायचे आहेत. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, बाथरूम आणि टॉयलेट हे दोघांसाठी मी सांगत आहे. तर आपल्याला जे बाथरूमचं आणि टॉयलेटचं फरशी आहे ती आपल्याला टॉयलेट क्लीनरने क्लीन करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी मी फरशी ओली करून घेतली आहे. टॉयलेट क्लीनर टाकून व्यवस्थित कानाकोपऱ्यातनं आपल्याला फरशी जी आहे ती स्वच्छ करायची आहे. भले ती खराट्याच्या मार्फत करा किंवा मग टॉयलेट क्लीनरचा जो ब्रश असतो तो देखील आपण इथे क्लीन करण्यासाठी वापरू शकतो. त्यानंतर काय करायचं आहे, फरशी सगळी पाण्याने धुवून घ्यायची आहे, जेणेकरून जे लिक्विड आपण टाकलं आहे आणि त्याने फरशी घासली आहे ते लिक्विड पण निघून जाईल आणि पाणी जे आहे ते पूर्णपणे आपल्याला बाथरूम आणि टॉयलेटमधनं काढून टाकायचं आहे. गोम आणि गांडूळ ह्याचबरोबर बाकीचे फ्लाईज जे असतात ते पण आपल्याला हमखास या दिवसामध्ये या टॉयलेट आणि बाथरूममध्ये फिरताना दिसतात. त्यामुळे हे सोल्युशन जे आहेत जे आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला देत आहे ते नक्की करून बघा, याने नक्की फायदा होईल. तर इथे मी सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे फिनेल. आता हे सनी नावाचं फिनेल जे आहे ते खूप स्ट्रॉंग असतं. हे आपण फरशी पुसताना पाण्यामध्ये टाकत असतो, पण आपल्याला काय करायचं आहे आज, ह्याचा वापर आपण आपल्या टॉयलेट आणि बाथरूममध्ये करायचा आहे. तर डायरेक्ट आपण पाण्यामध्ये न टाकता हे आपण डायरेक्ट असंच घ्यायचं आहे. झाकणामध्ये एक झाकणभर मी घेतलेलं आहे आणि जिथून गोम आणि जे काही गांडूळ आहेत ते येतात तिथे आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे आपली जी जाळी आहे त्या जाळीवर हे लिक्विड टाकायचं आहे आणि असं पसरवून द्यायचं आहे, जेणेकरून तिथून येणारे जे काही किडे आहेत ते पूर्णपणे येणं बंद होईल. कारण हे सनी नावाचं जे फ्लोअर क्लीनर आहे ते खूप स्ट्रॉंग असतं. दुसरं इथे एक आयडिया देते, आपण लायझॉल किंवा मग जे आता सनी लिक्विड तुम्हाला दाखवलं आहे फ्लोअर क्लीन करण्याचं, ते पाण्यामध्ये अशा प्रकारे 3-4 झाकणं टाकायचे आहे आणि रोज आपल्याला हे जे पाणी बनवलेलं आहे ते आपल्याला पूर्ण बाथरूममध्ये तिथे टाकायचं आहे. आता आणखीन एक चौथा उपाय तुम्हाला मी दाखवत आहे की हा उपाय जो केला तर हा खूप स्ट्रॉंग असा असतो, याने इफेक्ट चांगला होतो. तर आपण काय करायचं आहे, एक जाडं मीठ म्हणून येतं, ते मीठ घ्यायचं आहे. ते मीठ काय करायचं आहे आपल्याला ह्या सिंकवर टाकून द्यायचं आहे, ह्या जाळीवर टाकायचं आहे. तर हे जाडं मीठ आपल्याला किराणा दुकानात नक्कीच भेटून जातं. तर मूठभर किंवा थोडंसं त्यापेक्षा कमी असं आपल्याला हे जाडं मीठ घ्यायचं आहे आणि हे काय करायचं आहे, ह्या जाळीवर पसरवून टाकायचं आहे. जसं मी तुम्हाला दिसत आहे टाकते, आपल्याला पूर्ण जाळी असे या मिठाने झाकायची आहे. म्हणजे काय होतं, तिथून जे गोम आणि जे किडे येत आहेत ते येणं बंद होतं किंवा आलेले किडे मरतात. तर अशा प्रकारे मीठ टाकल्याने त्याचा इफेक्ट खूप चांगला आपल्याला दिसतो. त्यानंतर तुम्हाला पुढचं इथे टिप मी देत आहे ती म्हणजे हे नॅप्थेलिन बॉल म्हणजेच डांबर गोळ्या. आता यांचा पण खूप छान इथे उपयोग होताना दिसतो. जे काही डांबर गोळ्या असतात ते आपल्याला जाळीवर टाकून द्यायचे आहेत. 1, 2, 3 गोळ्या जरी तुम्ही टाकल्या तरी ते 3-4 दिवस आरामात जातील. तर अशा प्रकारे आपल्याला जाळीवर ह्या गोळ्या टाकून द्यायच्या आहेत. तसंच बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये इतर ठिकाणी आपण ह्या गोळ्या ठेवू शकतो. यामुळे काय होतं की जो खराब स्मेल आहे तो पूर्णपणे इथे चालला जातो. त्याचप्रमाणे डेटॉल, लायझॉल यांचा डायरेक्टली आपण इथे वापर करू शकतो. त्याचबरोबर अशा प्रकारच्या जाळ्या ज्या आहेत त्या सिंकला कवर करण्यासाठी आपल्याला बाजारात भेटून जातात, त्यांचा वापर पण करा. त्यांचा वापर केल्याने जे काही किडे आहेत ते येणंच बंद होईल. आजच्या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला टिप्स दिल्या आहे जेणेकरून आपलं टॉयलेट बाथरूम जे आहे ते पावसाळ्यामध्ये जर त्यामध्ये किडे येत असतील, गोम आणि जसे की गांडूळ, ते पूर्णपणे बंद होऊ शकतात. तर हे डेली बेसिसवर करायचं आहे. तर मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की व्हिडिओला शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स नमस्कार.